जर तुम्ही तुमचा जॉब चार्ट आणि जर तुम्ही तुमची न्याय कार्यालयीन प्रणाली ही जर डिस्प्ले बाहेर करत नसाल तर तुम्ही सुप्रीम कोर्टाच्या आदेशाचा अवमान केल्याचा गुन्हा पालिकेच्या अधिकाऱ्यांवर होऊ शकतो. याची जाणीव ठेवून तातडीनं तुम्ही ह्यांचे जे काही रिक्वायरमेंट आहेत त्या पूर्ण केल्या पाहिजेत. कारण लिंक नसेल तर ते कसं करणार?
प्रेस नोट देऊ आपण त्याच्यामध्ये डिटेलमध्ये.
हे मी RTI टाकलं होतं.
प्रेस नोट नाही, जाहिरात द्या, जाहिरात द्या.
एक मिनिट, हे RTI होतं, याचं का नाही उत्तर मला मिळालं? किती तारखेला RTI होतं हे?
कोण अधिकारी आहे त्याचे जबाबदार?
त्यांना तेच अधिकारी आहेत, त्यांनाच दिलं होतं.
याचं उत्तर का नाही तुम्ही दिलं मला सांगा पहिले.
का नाही दिलं याचं?
देऊ मॅडम, आता मला बकरीमध्ये मी बिझी आहे थोडंसं. कधीच आहे, कधीच आहे.
हे किती आहे? मार्च आहे, मार्च, एक महिन्यात मिळायला पाहिजे.
मी काय माहिती देतो मॅडम, मला आता माझ्यापर्यंत आलेलं नाही ते.
नाही नाही सर, काय या सगळ्याचं तुम्हाला लक्षात येतं का?
हा,
म्हणजे आता तुम्ही इतकी वर्ष सर तुम्ही या पोस्टला आहात त्याच्यामध्ये, हे क्लॅशेस का होतात सर असं वाटतं तुमचं? सांगा, इंटरप्रिटेशन सांगा.
नाही, ठीक आहे ना, आपण
ऐका सर, तुम्ही एक काम करा, तुम्ही आमच्या ठिकाणी विचार करा, आम्ही का भांडतोय, आम्हाला का भांडायची गरज पडते?
ठीक आहे,
आणि आमचं हे पोटपाणी नाहीये, माझं प्रत्येकाचा वेगळा वेगळा जॉब आहे बरं का. आम्हाला याच्यातनं एक रुपया मिळत नाही. आणि असेच लोक इथे आहेत की ज्यांना nobody is earning 1 rupee from there. आमचे खिशातले पैसे जात आहेत, म्हणून मी पौर्णिमा मॅमना बाहेर बसवलं.
ठीक आहे मॅडम, करू रेग्युलेशन करू, जे काय असेल त्या त्यामध्ये करू.
एक दुसरा प्रश्न, पेट रजिस्ट्रेशन लिंक. सामान्य माणसाला इतका त्रास होतो, कुठलीही सोसायटी त्यांना घर देत नाही. तुमच्याकडे पेट आहे म्हणून त्यांना घर देत नाही, ओके. कोणाला भाड्याने घर देत नाही, ओनरशिप त्यांना देत नाही एखाद्या सोसायटीमध्ये. आपल्याकडे सेक्शन 9Kच्या अंडर आपल्याला अलाउड आहे पेट पाळणं, पण जर तुम्ही त्यांना रजिस्ट्रेशनच लिंक सोयीस्कर करून दिली नाही, रजिस्ट्रेशन होत नाही पेटसाठी, काय करायचं त्या लोकांनी?
याच्यामध्ये मॅडम प्रॉब्लेम असा आहे, आपल्या सुरू केलं ना आपण त्यावेळेस रजिस्ट्रेशन एकदम स्मूथली चालू होतं, पण आता महापालिकेनेच सॉफ्टवेअर अपडेट केलेले आता
हा, का नाही केलं मग? त्याला जबाब तुम्ही वर, तुम्ही किती जणांना सांगितलं वर?
अपडेट केलेलं आहे पूर्ण महापालिकेचं, नुसतं रजिस्ट्रेशनचं नाही, पूर्ण महापालिकेचं. त्याच्यामध्ये काही प्रॉब्लेम्स आहेत, आम्ही ते वरिष्ठांना रिपोर्ट केलेले आहेत तसे, त्याचं अपडेशन जसं होईल त्याप्रमाणे स्मूथ होईल.
तुम्हाला माहिती किती वर्ष झाले याला, या प्रॉब्लेमला किती वर्ष झाले?
नाही मॅडम, आत्ता झाले जानेवारीपासून हा प्रॉब्लेम आहे, जानेवारीपासून हा प्रॉब्लेम आहे.
प्रत्येकाला लिंक मला वेगळी पाठवायला लागते. मग त्याच्यामुळे काय होतं, क्रुएल्टी वाढली आहे, क्रुएल्टी वाढते.
पण त्यांनी ॲप्लाय जर केलं त्यांनी आणि समजा त्यांना रजिस्ट्रेशन इश्यू जर झाला नाही टेक्निकली, तर आम्ही ते ग्राह्य धरतो, असं काही
तुम्ही ग्राह्य धरून चालणार नाही.
त्या लोकांना बघा,
जेव्हा पोलीस स्टेशनला जातात ना, पोलीस स्टेशनला
नाही. तो टेक्निकल प्रॉब्लेम तो टेक्निकल इश्यू नव्हता.
ज्या लोकांना मॅडम जसं कायद्यानुसार कुत्रं पाळायला, मांजर पाळायला अलाउड आहे, पण त्या लोकांना सोसायटी भाड्याने जर फ्लॅट देत नसेल तर तो त्यांच्यावरती अन्याय की नाही? मग याच्यामध्ये पालिका पण दोषी आहे की नाही?
तर त्याच्यामध्ये आता मॅडम लिंक आता चालू आहे सर, मध्ये झाला होता प्रॉब्लेम एप्रिलमध्ये पर्यंत वर चालू होता, आता चालू आहे.
किती कुत्री बाहेर सोडतात माहितीये का? मग त्याचे जे कोणी अधिकारी आहेत, त्याचं नाव आहे, जो माणूस इन्चार्ज आहे त्याचं नाव का नाही तुम्ही बाहेर लिस्ट आउट करत? पेपरला का नाही नोटीस देत की आमची IPD चालू झाली आहे, लिंक ही ही आहे, हे हे गोष्टी आहेत.
नाही, ठीक आहे, एक रजिस्टर एक नोटीस आपण बनवू आणि पेपरला प्रेस नोट देऊ,
कसं आहे
कधी बनवू,
आपण
तुम्हाला सांगतो बरं
कधी बनवू?
बनवू 8 दिवसामध्ये.
का, माहिती अधिकार 2005 नुसार कशाला हा वैद्यकीय विभाग पाहिजे, पशुवैद्यकीय विभाग?
बकरीद मध्ये आहे माझं.
बरं, आमच्या शॉन प्रेमीच्याकडनं
नागरिकांनी तर का भांडायला लागलं?
असं नाही सर,
दगडे साहेब, एक मिनिट, मला एकच बोलू दे. आमच्या शॉन प्रेमीकडनं कधी तुम्हाला धमकावलंय? कोणी धमकावलंय सर?
कधी कोणी त्रास दिलाय?
धमकवण्यापासून कोण धमकवतो?
लास्ट टाइम महापालिका नाही, मी तुम्हाला स्पष्ट होत, कोणी तुम्हाला टॉर्चर करत नाही.
काय धमकवतो तुम्ही?
तुम्हाला कोणी, तुम्ही मगाशी जे भाषेत बोललात ना की अरे मी मला चांगलं नाही झालं तर मी जॉब सोडतो, हे बघा सर, तुमच्यावर कोणी आरोप करत नाही, पण जर तुम्ही काम करणार असाल तर
कोण धमकवतो ना तुम्ही एकदा ऍड्रेस केला
पर्सनल
वर्किंग नाही.
तुम्ही व्यक्ती म्हणून हे बघा दगडे, तुम्हाला ते व्यक्ती म्हणून प्रश्न नाही विचारत, तुम्ही
नाही, आपण
तुम्ही पर्सनल घेऊ नका.
शासनाचे प्रतिनिधी आहात बघा, तुम्ही या विभागाचे जबाबदार अधिकारी आहात, म्हणून तुमच्याशी संवाद करणं त्यांची जबाबदारी आहे ना.
हा,
असं काय करतात?
काय
संवाद आहे ठीक ऐकेल मॅडम, संवाद आहे ठीक आहे. मी पण तुमच्याशी बोलत आहे, पण तुम्ही एवढा आवाज वाढवला असं का?
आणि बघा सर, काय पेपर ट्रेल दाखवणं हे काय याला सोल्युशन नाहीये सर.
तुम्ही काहीच केलं नाही असं नाही होतं.
ऐका, पेपर ट्रेल दाखवणं ना की कारवाई झाली, हे झालं, हे सोल्युशन नाहीये सर.
करेक्ट करेक्ट.
माझी अपेक्षा एवढीच आहे.
इसमें और एक चीज ऐड जो इन्होंने बोला था, अपने पास गाइडलाइंस आपने बनाया था, आपको याद है? लास्ट ईयर हम लोग आए थे आपके साथ, मैं श्रेयस आए थे, because Asha ma'am ने हमको भेजा था, हमने बोला because PMC में गाइडलाइन
हाँ
नाही, वो दिए दिया है हमने वो.
पब्लिश किया है, एवरीवेयर लगा दिया है. आपने गाइडलाइंस बना के दिया हुआ है, वो पब्लिश पीसीएमसी की तरफ से किधर भी नहीं है.
कहीं पे भी नहीं हुआ है डॉक्टर.
हाँ,
आपकी वैन बाहर खड़ी है, वैन की तरफ पब्लिश नहीं है, सोसाइटीज के बाहर
एम्पायर में हम
निलेश
नहीं है,
करके डाले.
देशमुख सर को बोला था कि आपके वैन के ऊपर गाइडलाइंस लगाओ.
पुलिस चौकी के ऊपर नहीं है.
मेरा मैसेज है की सर वॅनवर तुम्ही गाईडलाईन्स लावा, म्हणजे लोक.
नहीं, उसके बाद हम लोग गए थे, सर के साथ बैठे थे, सर पीएमसी गए थे, सर ने पीएमसी विजिट करके वो लोग ने क्या किया है सब कुछ देख के आए थे. सब होने के बाद इन लोग ने गाइडलाइन भी फॉलो किया, क्या क्या रूल्स एंड रेगुलेशन, पर अभी तक वो पब्लिश खाली क्या बोलते पेपर में खाली पीडीएफ फॉर्मेट में सबके पास है, करके पीसीएमसी के पास है,
हजेरी पुस्तक आहे, हजेरी पुस्तक, हजेरी
एक मिनिट
पर वो अभी तक किधर भी लगा नहीं है
रजिस्टर घेऊन या.
सर,
बोर्ड.
मित्रांनो, आम्ही पशुवैद्यकीय विभागामध्ये आलेलो आहोत आणि त्यांचे दगडे म्हणून अधिकारी आमच्यासोबत आहेत. आपल्याकडे कुत्रे मांजरे यांची जी काही औषधोपचार आहे, नसबंदी आहे, त्यांची रेबीजीकरण या संदर्भातले सगळा विभाग आहे. कोट्यवधीचं बजेट ह्या विभागासाठी अलोकेट होतं. आपल्याकडे एकूण ॲम्ब्युलन्स किती, डॉक्टर किती, ते कुठं बसतात, त्यांचा पगार काय आणि खर्च कसा करतो ह्याची आम्हाला माहिती द्या.
एकदम टेबल तर नाही देऊ शकत माहिती मी, पण याच्यामध्ये आपल्याकडे एकच ॲम्ब्युलन्स आहे सध्या तरी.
एक ॲम्ब्युलन्स आहे.
पूर्ण शहरासाठी एकच ॲम्ब्युलन्स आहे, त्यामध्ये कमी पडत आहे, हे पण सत्य परिस्थिती आहे.
व्हॅन्स किती आहेत?
पण व्हॅन्स 5 आहेत आपल्याकडे, पण डॉक्टर्स स्ट्रे डॉगसाठी डॉक्टर्स
हां, व्हॅन्स किती आहेत? हां, डॉक्टर्स किती आहेत?
पशुवैद्यकीच्या अंडर, तुमच्या अंडर किती लोक?
ते वेगवेगळे विभाग आहेत ना, ते OPD त्याचा आपला संबंध नाही स्ट्रेस आहे.
टोटल डॉक्टर किती आहेत तुमच्याकडे सांगा, किती ते किती त्यांचं ड्युटीचं टायमिंग काय?
पेटसाठी टोटल 8 डॉक्टर आहेत. त्यांचं जनरल जे OPD आहे ते वेगळे डॉक्टर्स आहेत आणि सकाळी 7 ते 3 आणि 3 ते 10 असे डॉक्टर डिवाइड केलेले आहेत आपण वेगवेगळे.
इथे एकच्या नंतर कोणी नसतं असं आमच्याकडे रिपोर्ट्स आहेत, त्याचं काय?
नाही, असं नाही होणार.
नाही, मी देते तुम्हाला, मी व्हिडिओज देते,
असं तर कारवाई करू नसेल, कारवाई करू
तुम्ही म्हणताय सकाळी 7 ते 3 आणि 3 ते 10 असं तुम्ही टायमिंग सांगताय, पण इथे एकच्या नंतर एक गेटलाच लॉक असतंय, माणसं तर सोडूनच द्या, त्याचं काय?
येऊनच देते आतमध्ये.
असं नाही होऊ शकत. असेल तर मला सांगा, तसंच ते त्यांना काढून टाकू आपण, त्यांना जे कोणी असतील त्यांना त्यांची कारवाई करू आपण तसे असेल तर.
नाही, प्रत्येक वेळेस तुम्हाला सांगितलंय तुम्हाला.
हा, म्हणजे आम्ही सांगितलं तरच तुमच्या लक्षात येणार आणि मग तुम्ही कारवाई करणार.
नाही, मला माहिती नाही सर, नाहीत मग मला माहिती आहे. जर तसं काय घडलं असेल
बरं, त्यांचं इथे जे काम करतात सगळे डॉक्टर, त्यांचा म्हणजे हजेरी पुस्तक पुढे मला दाखवा, मस्टर दाखवा.
तसेच
मग मस्टर्ड दाखवा इथे,
हे सह्या कुठं करतात ते? हे कामाला जे लोक आहेत त्यांचे हजेरी पुस्तक कुठे आहे?
सही आजची दाखवा, फक्त आजची दाखवा.
आजची दाखवा,
इथले सेंट्रल इन्स्पेक्टर असतात, ते त्यांच्यावर नियंत्रण असतं, त्यांच्यावर पुस्तक असतं.
ते मागवा, मला इथं बघायचं आहे.
आहे तिथे उभे ते कानडे, बोलवा कानडेंना.
त्यांना इकडे बोलवा आणि ते रजिस्टर मागवा की ज्याच्यामध्ये त्यांची हजेरी सगळी असते. हा, इथं
पण हे जर तुम्ही पशु वैद्यकीय विभाग जर स्ट्रे ॲनिमल्स म्हणजे कुत्री आणि मांजरांकरता असेल तर तुम्ही का नाही त्यांना देत?
पेट्स तुम्ही करा ना पेट्स 1 वाजे.
मित्रांनो, याच्यामध्ये सामान्य माणसाच्या लक्षात येणार नाही अशा प्रकारचं हे काम आहे. इथे पशुवैद्यकीय दवाखाना, याच्यावरती कोट्यवधी रुपयाचा निधी येतो वॅक्सिनेशनसाठी, रेबीजसाठी, या मुक्या जनावरांच्या खाण्यापिण्यासाठी, नसबंदीसाठी आणि त्यांच्या उपचारासाठी.
खाण्यापिण्यासाठी, नसबंदीसाठी.
परंतु हे पालिका प्रशासन काय करतंय, इथलं सगळं बंद ठेवतंय आणि खाजगी दवाखान्यामध्ये ते पाठवतंय. ऍक्च्युली पालिकेनं सगळं इथं करायला पाहिजे, ते पब्लिकला तिकडे विकत करायला लावतायत. म्हणजे हे बंद ठेवल्यामुळे त्यांचं दुकानं चालतील याच्यासाठी पालिका काम करते. आपण याचे जे उपायुक्त आहेत संदीप दादासाहेब खोत यांना आता आपण पालिकेत जाऊन पकडणार आहे आणि त्यांच्यासमोर, कॅमेऱ्यासमोर त्यांच्याशी बोलून हे सगळ्या प्रश्नांची उत्तर आपण मागणार आहे, कारण he is a responsible person for that. ते उपायुक्त आहेत या विभागाचे आणि आपण त्यांच्यावरून पूर्ण माहिती घेणार आहे की वॅक्सिनेशन आणि बाकी सगळ्याचं बजेट किती आलं, ते अलोकेट किती झालं, खर्च कुठे झाला आणि त्याच्यात काय काय घपला झाला, सगळ्याचं सगळं आपण कॅमेरा रेकॉर्ड करू.
इथे रजिस्टर पण नाहीये त्यांचं की कोण सुट्टीवर आहे, जी व्हॅन कुठल्या एरियामध्ये गेली, प्रत्येक वेळेस व्हॅन कुठेतरी.
So that they can leave them over अपने अपने रिकवरी एरिया में, मतलब अलग सा पैसा खर्च है।
करेक्ट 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 खूपशे क्वेश्चन्स आहेत, खूपशे क्वेश्चन्स आहेत.
सर, आप डॉक्टर आनंद को फोन।
प्राण्यांना बोलता येत नाही, त्यांचं दुःख, त्यांचा आजार, याचा विचार केला पाहिजे आपण.
इसलिए हमें वॉलंटियर्स को ला दीजिए please doctor.
नाही, it is not in his hand.
What is not in? No, he is going to appoint a new NGO ना.
And second cheese, ambulance जो होता है सर, एक डॉग हमारे पास यहाँ पे था सर, आपको याद है, आप बिजी थे, आपके फैमिली पर्सनल, उस टाइम आप छुट्टी पे थे।
हा.
उस टाइम मैंने मेरे डॉग्स को यहाँ पे एडमिट किया था। यहाँ का शेल्टर बंद हो रहा था, तो शेल्टर बंद हो रहा है, ये लोग ब्लू क्रॉस में शिफ्ट कर रहे थे। If the dog is admitted in PCMC, treatment PCMC चल रहा है, पीसीएमसी ब्लू क्रॉस में शिफ्ट कर रही है, यहाँ पे शेल्टर बंद हो रहा है, आपका एम्बुलेंस को तो शिफ्ट करना चाहिए था। यहाँ पे मेरे को 3 दिन बोले हम कर रहे हैं, हम कर रहे हैं, लास्ट में बोल रहा है करके कॉन्ट्रैक्टर बोल रहा है मेरा आउट ऑफ बाउंड्री नहीं जाएगा, ये नहीं जाएगा। मुझे गाड़ी अरेंज करा के मेरे कुत्ते प्लस दूसरे कुत्तों को उस वैन में डाल के पैसा खर्चा करके उधर क्या बोलते हैं ब्लू क्रॉस पहुंचाना पड़ा। ब्लू क्रॉस में रिकवरी होने के बाद भी मेरे पास डेटा नहीं है कि बाकी कुत्ते किसका लेके आए। I took because मेरा कुत्ता मैं लेके जा रहा था, इसके लिए बाकी लोगों को भी क्या बोलते हैं सेफर साइड।